मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण कापूस आंतर मशागत करताना तुम्ही हे जे रेझर आहे किंवा हे अवजार आहे हे तुम्ही पाहिलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी याच्यावर मागच्या वर्षी कमेंट केलेले होते की या अवजाराची आम्हाला संपूर्ण माहिती द्या. तर आज या अवजाराची तुम्हाला हे बनवलं कसं आहे ते मी दाखवणार आहे. कारण आता जिथं हे बनवलं जायचं ते बनवत नाहीत, परंतु तुम्हाला एक जर पूर्ण दाखवलं तर तुम्ही अशा पद्धतीनं बनवून घेऊ शकता. हे काही एकदम असं अवघड काम नाही आहे, कारण कोणताही फॅब्रिकेशनवाला हा तुम्हाला बनवून देऊ शकतो. खर्च थोडासा जास्त येतो, साधारण 10 ते 12 हजार रुपयापर्यंत याला खर्च आहे. पण मशागतीसाठी अतिशय चांगलं आहे आणि अंतरसुद्धा आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये अंतर घेता येतं. त्यामुळं अगदी 2 फुट, 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट, 4 फूट, 5 फुटाच्या सरीमध्ये सुद्धा हे अवजार अगदी आरामात चालतं. आता याला काही पाभर म्हणतात, काही mogada म्हणतात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये याला वेगवेगळं नाव दिलं जातं. आता जाणून घेऊयात की नक्की हे अवजार काय आहे आणि हे काम कशा पद्धतीनं करतं, हे बनवलं कसं आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. आता सगळ्यात पहिलं तुम्ही इथं पाहू शकता की हा जो साधारण 2.5 इंचीचा जो पाईप आहे हा इथं लावलेला आहे. हेवी मटेरियल इथं आहे. त्यानंतर तुम्ही जर इथं व्यवस्थितरित्या पाहिलं तर हा इथं जॉईन केलेला आहे आणि खाली जर तुम्ही इथं पाहिलं तर इथं ह्या बोल्टवर हे अँगल लावलेला आहे. हा एक वेगळा अँगल आहे. त्याच्यानंतर इथं 2 सपोर्ट पट्ट्या लावलेल्या आहेत, तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. खाली 2 सपोर्ट पट्ट्या लावल्यात. इथं पण परत बोल्ट फिट केलेले आहेत. हे 2 बोल्ट आहेत, एक तिकडं जाणाऱ्या पट्टीचा, एक इकडं जाणाऱ्या पट्टीचा. ही इथं एक परत इथं एका बोल्टवर ही एक फिट आहे, ही मेन फ्रेम त्याची आहे आणि पलीकडून परत अशीच प्लेट तिकडून पण लावलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता की ही जी प्लेट आहे किंवा ही जी प्लेट आहे या दोन्हीही प्लेटला दोन दोन फणं जॉईंट आहेत आणि एक जो फण आहे तर हा या मेन फ्रेमला जॉईंट आहे. आता पुढं ह्या झाल्या तुमच्या सपोर्ट पट्ट्या, ही झाली मेन पट्टी, ही परत इकडं एक सपोर्ट पट्टी, पलीकडं मेन पट्टी आणि ही जी मेन फाउंडेशन पट्टी आहे तर या फाउंडेशन पट्टीला मागे सुद्धा परत जो पाचवा फण आहे किंवा सगळ्यात मधला जो फण आहे तो जॉईंट आहे. इथे एक व्हर्टिकल म्हणजे अशी इंक्लाइन एक क्लिप लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे हँडल आहे तर हे हँडल का आहे तर याला मागं ओढण्यासाठी. आता इथं काय होणार आहे की इथून तर ही जी पट्टी आहे ही बाजूला येणार आहे, परंतु हे पॅक राहिली पाहिजे आणि मागं गुंतली पाहिजे म्हणून इथे एक बोल्ट पण दिलेला आहे. हा बोल्ट काढला की हे जर मागं केलं की याच्यामधला गॅप जो आहे हा आपल्याला पाहायला मिळतो. अगदी सोपं आहे आणि मटेरियलसुद्धा हेवी मटेरियल आहे. साधारण 7 ते 8 mmची ही पट्टी आहे. फन अतिशय खूप मोठे आहेत आणि एकदम जागेवर घुसणारे आहेत. त्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की जर खूप ओली जमीन असेल किंवा चिकट जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये हे अवजार ओढण्यासाठी खूप त्रासदायक ठरू शकतं. परंतु जर माती मोकळी असेल तर बैल मात्र ह्या अवजाराला अतिशय आरामात घेऊन चालतात. बाकी विशेष अशी मांडणी याच्यामध्ये काही नाही आहे, परंतु बनवण्यासाठी जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाहिलं तर तुम्ही आता हे पाहू शकता, याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे बनवण्यासाठी खूप अवघड असं नाही आहे, त्यामुळं कोणताही फॅब्रिकेशनवाला तुम्हाला हे अवजार बनवून देऊ शकतो. मग आंतरमशागत जी आहे अतिशय छान पद्धतीनं होते आणि तुम्हाला व्हिडिओ पण दाखवलाच आहे मी की कशा पद्धतीनं हे यंत्र चालतं आणि कशा पद्धतीनं त्याचं काम होतं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा.